बातमी राजकीय वर्तुळातून. मुंबईमध्ये गरज भासल्यास भाजपा भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहे. निरुत्साही सदस्य नोंदणीची भाजपच्या वरिष्ठांकडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. आज भाजप प्रदेश कार्यालयामध्ये तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण मुंबईचा आढावा घेणार आहेत. मुंबईमध्ये सर्व जिल्हाध्यक्षांकडून सदस्य नोंदणीची माहिती घेणार आहेत. त्यामध्ये भाजपामध्ये आता भाकरी फिरवण्याची चिन्ह दिसून येत आहेत. कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे मुंबईचा आढावा घेणार आहेत. सर्व जिल्हाध्यक्षांक-, जिल्हाध्यक्षांकडून सदस्य नोंदणीची माहिती घेतली जाणार आहे. तर मुंबईमध्ये गरज पडल्यास भाजपा भाकरी फिरवण्याच्या, अ, तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. अ, कारण निरुत्साही सदस्य नोंदणीची भाजपाच्या वरिष्ठांकडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. सदस्य नोंदणीमध्ये भाजपाचे काही, अ, सदस्य हे निरुत्साही असल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचमुळे आज भाजपा प्रदेश, अ, कार्यालयामध्ये तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, अ, हे या संदर्भात मुंबईचा आढावा घेणार आहेत. सर्व जिल्हाध्यक्षांकडून सदस्य नोंदणीची माहिती, अ, रवींद्र चव्हाण घेणार आहेत. त्यामुळे, अ, जर गरज पडली तर भाजपा मुंबईमध्ये भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. कारण भाजपाची सध्या सदस्य नोंदणी सुरू आहे आणि त्यांचं टार्गेट जर पूर्ण होत नसेल तर भाजपा भाकरी फिरवू शकतं. या निरुत्साही सदस्य